काय सांगू या काय? अरे याचा अख्खा जंगल तोडायला लावला. एक बाजूशी सांगत काय झाडे लावा ना झाडे जगवा, नाही इकडं एवढं मोठं मोठं झाड तोडून टाकलं. हसदेव जंगल बचाओ.
याचा तर आखा दिस मोबाईल ना मोबाईल ना मोबाईल.
अग आऊ अण्णा जरा चहा खाऊ.
हा आणा ना, खाना होतो मोबाईल.
हा चुलीत फाट्या लोट लोट ग आऊ, चुलीत फाट्या लोट ना देस काय चहाचा कोप कोप ग आऊ, देस काय चहाचा कोप. हा
धर चहा.
ह चहा ना फा- फाट्या फाट्यांवर जायचा होता ते काय सांगस?
ऐक ना, तुला एक डायलॉग सांगू?
हा हा सांग ना.
कपात कप बशीत बशी, कपात कप बशीत बशी, ना तू असा काय पाहस, आपण आहो कट्टर आदिवासी.
वा वा. वा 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 वा.
तर आता आदिवासी आहोत तर फाट्या तर लागतील.
हा. हा.
चल फाट्याला जाऊ.
चल.
चल.
नाही एवढ्या सुकाला त्या फाट्या फाट्या नाही जायचं तर आणसही करे लोकांच्या म्हाताऱ्या जात ना फाट्या घेऊन येत.
लोकांच्या म्हाताऱ्या दिसत, मी फाट्यावर ते नाही दिसत तुला.
हा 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 चल ही ना ही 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 फार जाड फाटी ही घे घे लवकर भारा पण घे लवकर
दे उचलून.
घे.
चल
चल चल घर पे चल.
ए, काय रे? जंगल तो जंगल तोड करणे कायद्याने गुन्हा आहे, समजत नाही का तुला?
कोठारे
एक पण फाटी न्यायची नाही तशी.
कोठारे गेला वापस काय बोल ना.
स- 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 साहेब साहेब
काय साहेब साहेब?
अरे जरा पेच बोल ना.
काय रे साहेब, आम्ही फाट्या घेऊन जाऊ त्या तुला दिसलं ना? तिकडं एवढा मोठा हसदेव जंगल नष्ट केला तथ तुमची तोंडा काय पण तथ तोंड वर करून बोला ना. ह आमच्यासारखा गरीब माणूस सुक्या लाकडा घेऊन जाय तथ तुम्हाला दिसत, गरीबाला त्रास गरीबाला त्रास द्यायचा एवढा तुम्हाला माहित आहे. ह जल जंगल जमीन आमचे हक्काची आहे, नाही कोणाच्या बापाची. जय आदिवासी, जय जोहार. चल गाऊ चल फाट्याला चल.
चल.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचे या.